तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण शॉर्ट टर्मसाठी कोणता स्टॉक चांगला आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, एक स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये मी काढलेला आहे, त्याचं नाव आहे हॅवल्स. ओके, हॅवल्स इंडिया मित्रांनो हा स्टॉक आहे जो फंडामेंटली आणि टेक्निकली खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि सध्या एक चांगली बाईंगची अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळताना दिसते. पण तुम्हा सर्वांना अनुरोध करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण आपल्या marathi बांधवांकरिताच हे चॅनल आपण या ठिकाणी ओपन केलेलं आहे. सो मित्रांनो बघा, हॅवल्स विषयी मला काही जास्त सांगण्याची गरज नाहीये. जे काही मित्रांनो इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आहेत ते बनवण्याचं काम कंपनी या ठिकाणी करते आणि फंडामेंटली अत्यंत स्ट्रॉंग कंपनी आहे, एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि इयर ऑन इयर जर तुम्ही बघितलं तर चांगली प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चांगली सेल्स ग्रोथ सुद्धा या कंपनीची आहे. आणि कर्जांचा जर मित्रांनो विचार केला, ऑलमोस्ट झिरो कर्ज मित्रांनो या कंपनीवरती आहेत. 0.04 ह्या ठिकाणी फक्त ह्याचा काय डेट टू इक्विटी रेशो आहे, म्हणजे फंडामेंटल्स खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. आणखी मित्रांनो ह्यामध्ये एक गोष्ट आहे जी काय करते मित्रांनो, दुधात साखर पडण्यासारखं काम आहे असं तुम्ही म्हणू शकता. मार्च क्वार्टरचे मित्रांनो रिझल्ट लागलेले आहेत. 517 कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट या ठिकाणी कंपनीचा झालेला आहे, जो मागील क्वार्टरपेक्षा मित्रांनो ऑलमोस्ट काय आहे दुप्पट आहे. अत्यंत चांगल्याने उत्कृष्ट असे रिझल्ट, उत्कृष्ट असा परफॉर्मन्स या ठिकाणी या कंपनीने दाखवलेला आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथचा जर मित्रांनो विचार केला तर इयर ऑन इयर मित्रांनो एक चांगली प्रॉफिट ग्रोथ आणि चांगली सेल्स ग्रोथ आपल्याला या स्टॉकमध्ये दिसते. आता टेक्निकली जर आपण विचार केला तर मित्रांनो कंटिन्युअसली एका अपट्रेंड वेजमध्ये हा स्टॉक वर जाताना आपल्याला दिसतोय. आता गेल्या काही दिवसांपासून मित्रांनो काय करतोय हा स्टॉक, त्याचा जो काही सपोर्ट लेवल होता त्या सपोर्ट लेवलपाशी आलेला होता. एक साधारणतः 1386 रुपयांचा ह्याने काय केला मित्रांनो, लो बनवला. अर्थातच त्यावेळेला मी व्हिडिओ बनवायला हवा होता, पण त्यावेळेला हा स्टॉक माझ्या वॉचलिस्टमध्ये नव्हता. आता अनावधानाने मला हा स्टॉक मित्रांनो भेटलेला आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवणं गरजेचं असं मला वाटलं. सो 1386 नंतर मित्रांनो स्टॉकने एक चांगला मुवमेंट ह्या ठिकाणी दाखवला. ऑलमोस्ट मित्रांनो 18% तेजी दाखवल्यानंतर आता स्टॉक काय करतो मित्रांनो, थोडासा खाली येताना आपल्याला दिसत आहे. सो सध्याच्या लेवलवरती मित्रांनो आपण हा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, बाईंग करू शकतो या स्टॉकमध्ये. जर तुम्ही 1 महिना, 1.5 महिना, 2 महिना अशा पद्धतीसाठी बाईंग करणार असाल किंवा 3-4 महिन्यांसाठी बाईंग करणार असाल तर ह्या स्टॉक मित्रांनो तुम्ही डेफिनेटली तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करू शकता. आता ह्या ठिकाणी हा स्टॉक मित्रांनो बाय केल्यानंतर मॅक्सिमम हा स्टॉक किती खाली येऊ शकतो, एक साधारणतः 10% हा स्टॉक मित्रांनो खाली करेक्ट होऊ शकतो. म्हणजे एक साधारणतः 1400 रुपयापर्यंत मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये जरी घसरण झाली तरी तिथे तुम्ही आणखीन हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, बाय करू शकता. आता अपसाईडला टार्गेट्स किती आहेत मित्रांनो ते आपण बघूया. आता बघा मी काय करतो डायरेक्टली तसं मॅन्युअली मी टार्गेट्स काढतो, पण फिबोनाची रिट्रेसमेंटचा ह्या ठिकाणी मी काय करणार मित्रांनो वापर करणार आहे. जो रिसंट स्विंग आहे आणि रिसंट स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मी जोडेन. सो मित्रांनो जे पहिलं टार्गेट मला दिसतंय 1720 रुपयाचं मित्रांनो काय दिसतंय मला पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी दिसतंय. आणि दुसरं जे टार्गेट आहे मित्रांनो ते अत्यंत मोठं टार्गेट आहे, 1900 रुपयाच्या आसपासचं टार्गेट मला मित्रांनो दुसरं ह्या ठिकाणी दिसत आहे, जे आपल्याला काय होऊ शकतं येत्या काही महिन्यांमध्ये, म्हणजे एक 2 ते साधारणतः 3 महिन्याच्या अंतर्गत आपल्याला ह्या ठिकाणी भेटू शकतात. आता तुम्हाला असं वाटेल की हे किती पर्सेंटची रॅली आहे. सो मित्रांनो बघा, ह्या लेवलवर जरी तुम्ही बाईंग केली तर ही जी काही रॅली होईल मित्रांनो साधारणतः 21% रॅली हा स्टॉक आपल्याला दाखवू शकतो.
पण अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे. सो मित्रांनो बघा, हे व्हिडिओज बनवण्यासाठी फार जास्त मेहनत लागते. मागच्या वेळेसुद्धा मी तुम्हाला एक स्टॉक सजेस्ट केला होता, गोदरेज कन्झ्युमर. त्यानंतर मित्रांनो त्या स्टॉकने जी काही रॅली दाखवलेली आहे, तब्बल 25% रॅली दाखवलेली आहे. सो अशाच पद्धतीची रॅली ह्या स्टॉकमध्ये सुद्धा मी सध्या एक्सपेक्ट करत आहे. जर या संधीचा लाभ तुम्हाला उचलायचा असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.